गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळणार याची पंढरपूरकरांना लागलेली उत्सुकता अखेर संपली आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या माजी नगरसेविका, आरोग्य समितीच्या माजी सभापती सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांनी आज भाजपकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांची चाळीस वर्षाची निष्ठा फळाला आली असून स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रती अढळ निष्ठा, तर माजी आमदार प्रशांत परिचारक, आघाडीचे नेते उमेश परिचारक यांनी लक्ष्मण शिरसट यांचा संपूर्ण पंढरपूर शहरातील जनसंपर्क तसेच प्रत्येक समाज घटकांशी जोपासलेले स्नेहपूर्ण संबंध आणि संकट काळात जातपात न केल्याने मदतीने काम लक्षात घेत सौ श्यामल शिरसट यांच्या स्वरूपाने निर्णय घेण्याचे म्हटले जात आहे. आज नगरपालिकेत उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रतिक्रिया देताना श्यामल शिरसट यांनी पंढरपूर शहरातील उर्वरित सर्व विकास कामे प्राधान्याने पूर्ण करीत शहराचा सर्वांगीण विकास करणार असल्याची ग्वाही दिली आहे. तर यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांनी आपणास विरोधकांचे कुठलेच आव्हान वाटत नसून माजी आमदार प्रशांत परिचारक, उमेश परिचारक आणि भाजप आघाडीतील सर्व सहकारी यांच्या पाठबळामुळे तसेच भाजपच्या माध्यमातून शहरात करण्यात येणाऱ्या विकास कामाच्या बळावर जनता निश्चितपणे विजयी करेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज आपण भरताय पंढरपूरच्या, काय म आपली म्हणजे प्रतिक्रिया राहणार?
आमचे मालक प्रशांत, आमचे नेते प्रशांत मालक परिचारक, समाधान दादा आवताडे साहेब, आमचे भाजप पक्षातर्फे मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. तर स्वच्छ पंढरपूर, चांगलं पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे.
ताई, भाजपकडून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. पंढरपूर शहराच्या विकासासाठी खूप मोठ्या योजना भाजपच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत. अशा वेळी या शहरातील माता भगिनी तुमच्याकडे आशेने पाहत आहेत. काय विजन आहे पंढरपूरला?
ज्या योजना उपलब्ध असतील त्या आम्ही सर्वांसाठी त्या उपलब्ध करून देणार. कुठल्या पण लाडक्या बहिणीचा फायदा आहे.
लाडक्या बहिणींचा फायदा वगैरे
परत सगळ्या म्हणजे जेवढ्या कुठल्या योजना अजून इथून चालू होतील त्याच्यावर आम्ही सगळं हे करतो.
घरकुल.
हां, नियोजन.
हो.
निष्ठेला कुठंतरी न्याय मिळालाय, काय वाटतं?
मी आदरणीय मोठे मालक असू द्या किंवा आदरणीय औदुंबरांना असू द्या किंवा दिवीचे भाऊ असू द्या किंवा वसंतदादा काळे असू द्या किंवा सुभाषदादा भोसले असू द्या, यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये केलेलं आहे. गेले पस्तीस वर्ष झालो आम्ही, माझी पत्नी मी एक्क्याण्णव साली दोघं, माझी पत्नी पण निवडून आलती, मी पण निवडून आलतो. माझी पत्नी माझ्या संग दोन वेळा होती, माझा मुलगा होता. मी सलग आम्ही माझी सहावी टर्म एक्क्याण्णव सालापासून आम्ही परिचारकच्या एकनिष्ठ राहिलेलो आहे. एकनिष्ठेचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे, त्यांचे माणसं असू द्या किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्वे सर्वे केला त्यांनी मोठ्या प्रमाणात गोरगरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराध्यक्ष कसा असावा, जनतेतून लोकांनी आम्हाला जनतेतून उमेदवारी मिळालेली आहे. माळे असू द्या, साळे असू द्या, कोळी असू द्या, नाई समाज असू द्या, मातंग समाज असू द्या किंवा मराठा असू द्या, मी माझं आडनावच आहे भोसले शिरसट, की मला मला जातच नाही कुठली. मी कोळी समाजात जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे. माझे वडील सुद्धा नगरपालिकेमध्ये पक्कालीन पाणी पंढरपूर स्वच्छतामध्ये मुतारी धुवायचे, संडास धुवायचे माझे वडील. माझे सासरे सुद्धा नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठं त्यांचं योगदान आहे. आमचे शिरसट कुटुंबाचं आम्ही पस्तीस वर्ष माझी पत्नी मुलगा सर्व आम्ही आम्ही आमचं आयुष्य ही जनतेसाठी आहे. आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी, मरणार जनतेसाठी. करोना काळामध्ये आम्ही वर गेलो, माघारी आलो. जनते स्मशानभूमीमध्ये आपल्या आई वडिलांना कोण धन देत नव्हते. माझे तुम्ही फोटो बघा, वर स्मशानभूमीत जायचो मी, मास्क सुद्धा तोंडाला लावत नव्हतो. स्मशानभूमीत जाऊन वारलेले वडीलधारी माणसं असू द्या किंवा जवान असू द्या, त्यांचे धंद्याचं काम करायचो. कोरोना काळामध्ये त्याला दवाखान्यामध्ये न्यायचो. महापुरामध्ये मी पाच हजार लोकांना जेवण देतो. किंवा नगराध्यक्ष मी आता जे आपण म्हणतात आपण आपल्या नगराध्यक्ष साधनाताई भोसलेंनी सात वर्षामध्ये कामं केलेले ही राहिलेली. पण आता जे तुम्ही म्हणताय, काय लोक म्हणताय धूळ झाली आहे, धूळ झाली आहे, अरे बापरे, धूळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. शहरामध्ये पाऊस मोठा, आपल्या Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तरी आता हे त्याला आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कामही करायचं आहे. आपण उपनगरामध्ये जाऊन बघा, प्रशासन मालका माध्यमातून रिंग रोड असू द्या किंवा रोटे मोठे मोठे बायपास असू द्या, मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामं झालेले आहेत. आता सुद्धा आपल्या शहरामध्ये काम करत असेल तर आपल्याला केंद्रामध्ये आपण बघतो ला घरकुल योजना असू द्या, आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं किती जर मरायचे, मोदी सरकारच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपला दवाखाना असू द्या, आरोग्याची व्यवस्था असू द्या किंवा लाडक्या बहिणी, Maharashtra शासनाने लाडक्या बहिणीला आपल्या लाडक्या बहिणी गोरगरिबाला दीड हजार म्हणजे किंमत लोकांना गरीब गरिबाला भरपूर झालेली आहे. तर प्रत्येक महिना माझ्या माता बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला घरपोच पैसे मिळतात किंवा योजना असतील, रिक्षा असतील, माता बहिणी रिक्षाचा असू द्या किंवा कुठल्याही मोठ आपण बघितलं मोठ्या योजना आहेत. जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकार पाहिजे आपल्याला. केंद्रामधून आम्हाला निधी आणता येतो. Maharashtra सरकार देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत. प्रशासन मालकाच्या माध्यमातून समाधान दादा दादा आवताडे आपले आमदार आहे, याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी निधी आणणार आहे आणि कामं करणार आहे. आम्हाला जेव्हा
भाऊ प्रस्थापितांचा.
आव्हान वाटतंय तुम्हाला समोर?
नाही नाही नाही, मला आव्हान बिव्हान काय नाही, सर्वसामान्यातला माणूस आहे. जनतेत आता एवढा मोठा आनंद झालेला आहे की तुमच्या मीडियाच्या लोकांवर सुद्धा मी चेहरा बघितला असो, त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला. शहरामध्ये लोक गटरा काढणार असू द्या किंवा गटारा बसणार असू द्या किंवा नाभिक असू द्या, माळ्या असू द्या, सर्वसामान्य कोळी असू द्या, कोळी असू द्या, मातंग असू द्या, मुस्लिम मुस्लिम समाज असू द्या, सगळ्यात सगळ्यांचे चेहरा इतका आनंद झालेला आहे की आम्ही नगराध्यक्ष म्हणजे जनताच नगराध्यक्ष झालेली आहे. शहरामध्ये माहिती आहे आपण, मी नगराध्यक्ष असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. पूर्ण शहरामध्ये गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आणि नगराध्यक्ष असताना नगराशी नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे. मी प्रत्येक घरामध्ये यायचो, सर्व आरोग्य आरोग्य इन्स्पेक्टर असू दे, बांधकाम कमिटी सभापती असू दे, बांधकाम अभियंता असू द्या, मुख्य अधिकारी असू द्या, सर्व सगळी टीम शहरामध्ये सफाई कामगार असतो ती मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असू, लाईट लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या, जेव्हा मूलभूत सुविधा असेल त्याप्रमाणे माझे माझ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही कामाबाबतीत हायगेच करणार आहे. म्हणजे आता माझ्या दहा दहा महिन्यामध्ये मी नगराध्यक्ष होतो, मला शहरामधनं रोज पाचशे लोक भेटायला यायचे, त्यांचं समाधान करून मी कामं करायचो. कुठला माणूस मी कधीच नाराज केला नाही. आता
दुहेरी लढत होणार आहे भाऊ, त्यामुळे कुठेतरी एक वेगळा मेसेज जातोय.
हे बघा, तुम्ही आम्ही यात उतरलोय ना, दुहेरी असू द्या, तिहेरी असू द्या, शे असू द्या, आम्ही कुठला विचार माझ्या पत्नीनं आम्ही आमची जन उमेदवार आम्ही केली नाही. हे जनतेनं मायबापाने सगळ्या त्या फडणवीस त्यांचे भाजपच्या सरकार असू दे किंवा त्यांना जे सर्वे केला आपल्या शहरामधला, त्या जनता मायबापाने आमचे उमेदवार, माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वेमध्ये की करत असेल तर माझे नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट त्यांनी सुद्धा दोन वेळा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, बांधकाम कमिटी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आता आपण म्हणतो धुळमुक्त धुळमुक्त धुळमुक्त, का धुळ आपण करणारच काम आहे काय धुळीच कमळ म्हणजे कमळाशिवाय माणसं मतं टाकणार नाही.
म्हणजे कमळ कमळ फुलणार असं तुम्हाला गॅरंटी आहे?
आता इतर कोणाला आपण बघितलं, आपण आता बिहारमध्ये पाक चोपडा साफ झाला आहे. बिहारमध्ये आपल्या भाजपा अपेक्षा होत्या त्याच्यात दुप्पट दुप्पट जागा मिळालेल्या आहेत. शहरामध्ये सुद्धा चांगल्या बहुमतानं असं इतिहास असा इतिहास घडल की मोठ्या प्रमाणात नगराध्यक्ष आपला भाजप होणार आहे. लोक कमळा टाकणार, मुस्लिम असू द्या कुणी असू द्या, आम्हाला जात नाही किंवा नाही लोकांना, आमच्या माता मुस्लिम असू द्या कोण असू द्या, त्यांना कुणाला असं म्हण भाजपला मग टाकणार सगळे म्हणणार आहेत, होय म्हणणार नाहीत.
विजयाचे खत्रे आपल्याला, विजयाचे खत्रे आहे शंभर टक्के
आमचा विजय, आमच्या माझ्या पत्नीचा विजय हा शंभर शंभर टक्के निश्चित विजय आहे.
निश्चित,
मोठ्या प्रमाणात लीड मिळून आम्ही विजय होणार आहे.
हेच महत्वाचं.